रवींद्र धंगेकरांनी लाज काढली, सुषमा अंधारेंनी हप्तेखोरीचे रेटकार्ड वाचून दाखवले, एक्साईज अधिकारी गुपचूप ऐकत उभे राहिले. पुण्यातील ब्रह्मा ग्रुपचा धनाढ्य बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोराने पोर्शे कारखाली दोघांना चिरडून मारल्यानंतर पुण्यातील पब संस्कृती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामधील अनधिकृत पबवर कारवाई सुरू असताना आज पब संस्कृती विरोधात सातत्यानं आवाज उठवणारे काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर आणि शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे आज पुण्यातील एक्साईज कार्यालयामध्ये पोहोचले. यावेळी सुषमा अंधारे यांनी अबकारी विभागाची अक्षरशः लाज काढत पुण्यातील कोणत्या हॉटेलमधून, पबमधून किती रुपयांचा हप्ता जातो याची यादीच वाचून दाखवली. काही हजारांपासून ते लाखांपर्यंत ही यादी असल्याचं सुषमा अंधारे यांनी वाचून दाखवलेल्या यादीतून समोर आले. यावेळी शांत उभे राहून ऐकून घेण्याची वेळ विभागाच्या अधिकाऱ्यांवर आली. सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी कार्यालयामध्ये पोहोचत पब संस्कृतीवर एक प्रकारे हातोडा टाकताना कारवाई कधी करणार अशी विचारणा करत विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. अंधारे यांनी माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोरच पुण्यातून कोणत्या हॉटेलमधून, कोणत्या पबमधून किती रुपयांचा हप्ता जातो याची माहिती दिली.
दिमोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमचे वसुल्याल्यांचे नाव घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट पर चरण आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी एनओसी नाही दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना आमची मुलं नस्तीनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि तुम्ही माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई, मोहनदादा, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं. साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारलं.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे.
Late night the roof top वाले, the mafia एक लाख रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार, टोटल दहा ते बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख महिना, टू बी एच के एक लाख, राजबहादूर मिल्स, दी मोरा एक लाख, राजबहादूर मिल्स, मिल्स एक लाख, राजबहादूर मिल्स, टी टी एफ rooftop पाच हजार, बानेर, बँक स्टेज नव्वद हजार, विमाननगर अँड नॉर्थ वार्ड. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार, पाषाण, टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. त्या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रवी भाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं. मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आबरू नुकसानीचा केस वीस टाकायची भाषा केली. आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले, याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल? ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससूनमध्ये, ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं, आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं? हा अजय तावरे असेल, संजीव ठाकूर असेल, यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला, वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली. आमचं सरळ साधं म्हणणं आहे, आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही, एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही, पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय?
याच्या याच्यामध्ये साहेब याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला दिल्यात त्या दाखवायच्या आणि तुम्ही परवानगी दिल्या त्या एका आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामकाज सगळे रद्द, परवानग्या रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही.
हा, आम्ही इथं बसायला तयार आहोत, काही अडचण नाही.
आणि तुम्हाला सांगतो, आमची मनपाची एन ओ सी आणल्याशिवाय पत्रा काही टाकता येत नाही. तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या, कलेक्टरने कुठल्या पर तुम्ही ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक दो काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना पाहिजे. आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केल्याशिवाय आम्ही आता आज आलो आहे, पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय. जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणारे अंधारे ताईंना प्रचाराला जायचं असेल, पण मी तर चोवीस तास इथं बस हलणार.
Bureau report, S B N Marathi, Pune.